हे असे प्रकार महाराष्ट्रात जे सुरू आहेत ना, याला उत्तर द्या, त्याला उत्तर द्या, ही ढोंग आहेत आणि ही सोंग आहेत. राज्याचा आणि देशाचा निवडणूक आयोग यांनी आत्मा विकलेला आहे गेल्या दहा वर्षापासून आणि भारतीय जनता पक्षाची एक शाखा म्हणून ते काम करतायत, ते लपून राहिलेलं नाही. निवडणूक भारतीय जनता पक्षावरती आम्ही आरोप केला तर राजीव कुमार नावाचे निवडणूक आयुक्त उत्तर द्यायचे, सरकारवरती आरोप केला. निवडणूक आयोग हे एक संविधानिक पद आहे, घटनात्मक पद आहे. त्यांनी निष्पक्षपाती पद्धतीनं या देशातल्या निवडणुका घ्यायच्या असतात. मोदी शहा सांगतील त्या पद्धतीनं निवडणुका घ्यायच्या नसतात. हे एकनाथ शिंदे यांच्या हातात देण्यापासून ते मूळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पवार साहेबांच्या हयातीत अजित पवारांना देण्यापर्यंत हे सर्व अमित शहांच्या दबावाखाली झालं, राजकीय दबावाखाली झालं. हा सुद्धा निवडणूक जिंकण्याचाच एक भाग होता. याच्यावर सुद्धा तुम्हाला उत्तरं द्यावी लागणार आहेत ना निवडणूक आयोगाला. हे तुमची जी उत्तरं चाललेली आहेत ना, थातूर मातूर छाचूगिरी आहे. तुम्ही अथॉरिटी नाही आहेत निवडणूक आयोगाच्या वतीनं. गेल्या दहा वर्षातला निवडणूक आयोग हा मोदी शहांच्या पिंजऱ्यातला पोपट झालेला आहे. पोपट पोपट विठू विठू तरी बोलतो, मिठू मिठू बोलतो, हा पोपट तेवढाही बोलत नाही. हा झालेला आहे अकबर बादशाहचा पोपट. तो जिवंत आहे की मेलाय हे सांगण्याची सुद्धा कोणाची हिंमत होत नाही. हे असे प्रकार महाराष्ट्रात जे सुरू आहेत ना, याला उत्तर द्या, त्याला उत्तर द्या, ही ढोंग आहेत आणि ही सोंग आहेत. राज्याचा आणि देशाचा निवडणूक आयोग यांनी आत्मा विकलेला आहे गेल्या दहा वर्षापासून आणि भारतीय जनता पक्षाची एक शाखा म्हणून ते काम करतायत, ते लपून राहिलेलं नाही. निवडणूक भारतीय जनता पक्षावरती आम्ही आरोप केला तर राजीव कुमार नावाचे निवडणूक आयुक्त उत्तर द्यायचे, सरकारवरती आरोप केला. निवडणूक आयोग हे एक संविधानिक पद आहे, घटनात्मक पद आहे. त्यांनी निष्पक्षपाती पद्धतीनं या देशातल्या निवडणुका घ्यायच्या असतात. मोदी शहा सांगतील त्या पद्धतीने निवडणुका घ्यायच्या नसतात. एक लक्षात घ्या, देवेंद्र फडणवीस तुम्ही वकील असाल पण कायद्याचा अभ्यास तुमच्यापेक्षा जास्त आमचा आहे. आदित्य ठाकरे यांनी जे विधान केलेलं आहे ती शिवसेनेचीच भूमिका आहे, माननीय उद्धव ठाकरे साहेबांची भूमिका आहे. आणि काही काळापूर्वी राज ठाकरे यांनी पण तीच भूमिका मांडली होती की मोदी शहाला महाराष्ट्रात पाय ठेवू देऊ नका, महाराष्ट्र गिळताय. काँग्रेसचीही तीच भूमिका आहे. त्याच्यामुळे हे जे समविचारी पक्ष आहे महाराष्ट्राचा स्वाभिमान जपू पाहणारे किंवा महाराष्ट्र उद्योगपतींच्या, गुजरातच्या उद्योगपतींच्या घशात जाण्यापासून वाचवण्याचा प्रयत्न करणारे, या सगळ्यांनी एकत्र यावं ही भूमिका आमच्या सगळ्यांची. संयुक्त महाराष्ट्राचा जो लढा झाला आमच्या आधीच्या पिढीनं केला, त्याच प्रकारचा नवीन लढा आपल्याला आता उभा करावा लागेल, ही आमच्या सगळ्यांची भूमिका आहे आणि आम्ही सगळे त्यासाठी तयार आहोत.
नातेवाईकही प्रयत्न करतात, त्या माध्यमातूनही संवाद होतो आहे.
मला माहित हा राजकीय विषय आहे,
नाही, पण चंदूमामा वैद्य यांनी असं म्हटलं आहे की त्यांनीही अनेकदा प्रयत्न केले, यंदा Sanjay Raut प्रयत्न करतात, त्यांच्या प्रयत्नांना यश येईल.
मला माहित नाही, मला माहित नाही. आम्ही करू, आम्ही नक्की शंभर टक्के प्रयत्नाचा गरजच नाही. प्रयत्न कशा करता? आम्ही जेव्हा स्वतः सांगतो हे होईल, हे होणं गरजेचं आहे, हे ठामपणे आम्ही सांगतोय, मनापासून सांगतोय, भावनिकदृष्ट्या सांगतोय. आणि माननीय उद्धव ठाकरे साहेब असतील, आदित्य ठाकरे असतील, आम्ही सगळे त्यांचे सहकारी असू, हे अत्यंत भावनिकदृष्ट्या आणि सकारात्मकदृष्ट्या या विषयाशी आम्ही जोडले गेलेलो आहोत.
एखादा त्यावर ट्विटरवर निलेश राणे त्यावर प्रतिक्रिया देतात,
मला असं वाटतं बघा, मी मी काय ते निलेश राणे किंवा नितेश राणे यांच्याप्रमाणे तोल सोडून बोलणारा माणूस नाही. मुळात भावाभावात वाद होऊ नयेत, घर कोणाचे असो, राजकारणामुळे घरामध्ये वाद निर्माण होऊ नये. हा वैचारिक वाद असू शकेल. एक भाऊ एका पक्षाचे आमदार आहे, दुसरे भाऊ दुसऱ्या पक्षाचे आमदार आहे, कदाचित हा वैचारिक वाद असेल आणि त्यांचे वडील आणि त्यांची आई सक्षम आहे वाद सोडवायला, एकाच घरात राहतात, वेगळे राहत नाहीत ना. हा राजकीय वाद असेल, वैचारिक वाद असेल तर तो सहज सुटू शकतो. आणि असे वाद ही महाराष्ट्राची एक वैभवशाली परंपरा आहे. अशा प्रकारच्या वादातून महाराष्ट्र पुढे गेलेला आहे.
फोन येतात.
खोटं बोलतायत ते, त्यांनी त्याच्यानंतर इन्कार केलाय. हे कॉपी करून पास होणारे लोक आहेत, कॉपी करून हे सगळे त्यांचे नेते असतील, त्यांचे आमदार असतील, देवेंद्र फडणवीस आणि त्यांचा पक्ष असेल, राहुल गांधींचा लेख हा त्यावरच आहे ना, हे कसे पास झाले? तुम्ही वारंवार तुम्हाला त्या सगळ्या प्रश्नांचं उत्तर राहुल गांधींचा लेख, आम्ही भूमिका हे कॉपी करून, चोऱ्या माऱ्या करून, लांड्या लबाड्या करूनच पास झाले आणि.